एक मिनिट सभापती महोदय, माझा उत्तराला आक्षेप असा आहे की यामध्ये आपण जर बघितलं तर या उत्तरामध्ये आपण 2/12/2020 रोजी मंजूर केलेली असून सदर नियमावली 3/12/20 पासून अंमलात आहे. सदर नियमावली नवी मुंबई महानगरपालिकेला लागू आहे असं आपण सांगितलेलं आहे. दुसऱ्या बाजूला आपण सांगितलंय की इन्क्लुझिव्ह हाऊसिंग बाबतीची तरतूद अटीशिवाय केलेली असल्यामुळे ते इम्प्लिमेंट केलेलं आहे. आता ही लक्ष परवडणारी घरे सिडकोने चालू असल्याचे नमूद केलेलं आहे. माझा एवढाच प्रश्न आहे, सिडकोने किती हुशारी केली बघा. त्यांनी असा विषय दिलेला आहे की या सर्व गोष्टी करत असताना सुद्धा त्यांनी LIG आणि EWSCची घरं जी आहे ती परवडणारी घरं या विकासकांची सिडकोने बांधली. हे उत्तर देणाऱ्याने किती चमत्कारिक उत्तर दिलं बघा. खरं म्हटलं तर म्हणजे ती काल आपण विषय घेतला 75,000 घरं बांधली, म्हणजे त्या घरातून सूट देण्यासाठी ही घरं बांधली असं ह्याच्यात उत्तर दिलेलं आहे. म्हणजे हा एक रॅकेट आहे मोठं आणि हे मोठमोठे विकासक आहेत. विक्रांतजींनी सांगितलेली गोष्ट ही गरीब पनवेलला आता पॅराडाईज ग्रुपचं काम चालू आहे, म्हाडाला तिथं घरं दिली ना, मग ह्या लोकांना घरं का दिली नाहीत? आणि ही घरं जर देण्याच्या संदर्भामधले जाणीवपूर्वक त्याचा उपयोग केला, आपण स्वागत आहे तुमचं की तुम्ही निपक्षपणाने याची चौकशी करण्याचा आदेश दिलेला आहे. माझा प्रश्न पुढे असा आहे, या सगळे विकासक आहेत त्यांची बांधकाम पूर्ण झालेली आहेत किंवा नाही झाली आहेत, ही बांधकाम पूर्ण झाली नसतील किंवा झाली असतील तर यांची घरं यातून आरक्षित करून या गरिबांना देण्याच्या संदर्भातला निर्णय आपल्याला पॉलिसी मार्ग म्हणून घ्यावा लागेल, कारण हे कोर्टात जाणार, परवाटा काढणार. म्हणून महत्वाचा निर्णय गरिबांसाठी घरं देण्याच्या संदर्भातला जो तुमचा निर्णय आहे आणि एक मंत्री म्हणून तुम्ही सक्षम मंत्री म्हणून त्यांनी ही घरं बांधली नसतील आणि जागेचा पूर्ण उपयोग केला असेल आणि सिडको आणि अधिकारी ह्या महानगरपालिकेचं रॅकेट आहे ह्याची तर तुम्ही चौकशी कराच, जे दोषी असतील त्याच्यावर कारवाई करा. पण ह्यांनी बांधलेली घरं जर गरिबांची बांधली नसेल आणि त्या जागेवर पूर्ण उपयोग करून विकास केला असेल तर त्यातली घरं आरक्षित करून गरिबांसाठी आपण आरक्षित करून देणार आहात का?